घरी बोर झालं होतं, सुट्टीचा दिवस होता, फिरायला कुठे जायचं? मग घरी प्लॅन ठरला कुठेतरी वॉटर पार्कला फिरायला जाऊ म्हणून. आता वॉटर पार्कला जायचं, त्या पाण्यामध्ये आंघोळी करायच्या आणि पुन्हा जेवण वगैरे बाहेर करायचं. अख्खा दिवस आपण ते वॉटर पार्कमध्ये फिरणार, उड्या मारणार. पाण्यामध्ये जास्तीत जास्त 1 ते 1.5 तास माणूस उड्या मारू शकतो किंवा पोहू शकतो किंवा मजा घेऊ शकतो. मग कंटाळा येईल म्हणून आम्ही आज नदीवर जाण्याचा प्लॅन केला. मग नदीवर जायचं म्हणल्यानंतर घरामध्ये तयारी झाली की आपण नदीवरती जातो आहे, मग काय काय करायचं. मुली म्हणल्या, पप्पा आपण आंघोळ करूया. मॅडम म्हणल्या आपण काहीतरी बनवूया त्या नदीवरती गेल्यावरती. मग घरामधून सगळं साहित्य घेतलं, मॅगी आणि खिचडी बनवण्याचा निश्चय केला. सुरुवातीला नदीवर आल्यानंतर आम्ही चूल मांडली. चूल मांडल्यानंतर नदीच्या आसपासच्या या परिसरातून काही लाकडं गोळा केली. आम्ही लाकडं गोळा करत असताना मुली पाण्यामध्ये मस्त पोहल्या. लाकडं गोळा केल्यानंतर चूल पेटवली आणि त्या चुलीवरती मॅगी बनवली. मुली पोहून आल्यानंतर आम्ही सर्वांनी मॅगीचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर मात्र खिचडी बनवण्याचा निर्णय घेतला. मग खिचडी बनवण्यासाठी आवश्यक जे साहित्य होतं त्यासाठी लागणारा कांदा होता, टोमॅटो होतं, शिमला मिरची होती, हळद होती, मसाला होता, मीठ होतं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये टाकायला आम्ही वाटाणे म्हणजे मटार आणलेली होती. हे सर्व मॅडमने कापून वगैरे सगळं व्यवस्थित, कांदा वगैरे कापून सगळं व्यवस्थित बनवलं आणि त्यानंतर आम्ही त्या चुलीवरती मस्त त्या कढईमध्ये हे सगळं तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये खिचडी टाकली. मित्रांनो, कोकणात असल्याचा एक फायदा असतो. कोकणामध्ये काही नद्यांना बारामाही पाणी असतं, कारण वरच्या बाजूला डॅम असल्यामुळं त्या डॅमचं जे पाणी आहे ते पर्क्युलेशन होऊन खालच्या बाजूने किंवा ते डॅमचं सोडलेलं पाणी, नदीला सोडलेलं पाणी हे वाहत असतं. त्यामुळे 12 महिने पाणी असल्यामुळे या पाण्यामध्ये मनसोक्त आंघोळी वगैरे करता येतात. पाणी शुद्ध आणि चांगलं असतं.
मग इकडे तिकडे वॉटर पार्कला जाण्यापेक्षा हा निर्णय घेतल्यानंतर एक आम्हाला खूप बरं वाटलं, कारण निसर्गाच्या सान्निध्यात आल्यानंतर आपण ती चूल मांडली, त्या चुलीवरती खिचडी बनवली, त्याला जो स्वाद लागतो किंवा चवीने बनवल्यानंतर, आवडीने बनवल्यानंतर ज्या चुलीवरच्या जेवणामध्ये जो स्वाद आहे तो गॅसवरच्या जेवणामध्ये किंवा गॅसवरती जेवण बनवण्यामध्ये तेवढा स्वाद लागत नाही. आज शहरामध्ये ट्रेंड तयार झालेला आहे चुलीवरचं खाण्याचं, परंतु आम्ही लहान असतानासुद्धा आमची मोठी आई किंवा माझी आई चुलीवरती भाकरी बनवायची. त्या चुलीवरच्या भाकरीला खूप सुंदर चव असायची, रुचकर लागायची भाकरी. चुलीवरती भाजी बनवायची, ठेसा बनवायची, मिरचू बनवायची. जे आता हे जुने ज्या गोष्टी आहेत त्या आता हळूहळू लोप होत चाललेल्या आहेत. म्हणून येणाऱ्या नवीन पिढीला त्या गोष्टी समजाव्यात, त्या चुलीवरची रुचकर चव त्या आमच्याही आणि मुलांच्याही जिभेवरती रेंगाळावी आणि त्यांनाही निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानंतर या निसर्गाचा आस्वाद घेता यावा म्हणून आज आम्ही स्पेशल या नदीच्या पात्रामध्ये मस्त खिचडी बनवली. आता गंमत अशी आहे, आम्ही सकाळीच विचार केला होता त्या वॉटर पार्कला गेल्यानंतर त्या वॉटर पार्कमधलं जे पाणी असतं तो महिनोन महिने तेच पाणी असतं. त्या पाण्यामध्ये क्लोरिनेशन केल्यामुळे ते पाणी जर तोंडावाटे जर शरीरात गेलं तर आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. म्हणून आम्ही नदीवरती आलो. नदीवरती इथे येत असताना गाडी लांब लावली, तिथून चालत येण्यात किंवा नदीच्या पात्रामध्ये फिरण्यात, आंघोळी करण्यात, उड्या मारण्यात ही जी मजा आहे ना, ही मजा काही निराळीच असते. त्यामुळे आपण बाहेर फिरायला जात असताना किंवा बाहेर फिरायचा प्लॅनिंग करत असताना जे मातीशी आपण जुळलेलो आहेत ना, त्या मातीशी ज्या परंपरा चालत आलेल्या आहेत त्या परंपरेप्रमाणे आपण जर आपल्या पुढच्या पिढ्यांना हे शिकवलं ना तर मुलं निरोगी तर राहतीलच, परंतु त्या परंपरा पुढच्या पिढीपर्यंत जाण्यासाठी मदत होते. शहरी लाईफमध्ये आपण बघतो की शहरामध्ये रेलचेल असते, वाहनांची रेलचेल असते, मुलांना क्लासेससाठी धावपळ करावी लागते, शाळेसाठी धावपळ करावी लागते आणि शहरातलं रुटीन एक जास्त प्रेशर असतं मेंदूवरती. मग आपल्याला मेंदूला ताण आल्यानंतर किंवा नैराश्य आल्यानंतर आपण म्हणतो की चला आपल्या फॅमिलीला घेऊन आपण कुठेतरी ट्रिपला जाऊया, प्लॅन करूयात. आता शहराच्या आसपास आपले खेडेगाव आहेत किंवा निसर्गाचे काही निसर्ग सान्निध्यात गेल्यानंतर तिथं बरीच ठिकाणे आहेत. तिथं गेल्यानंतर अशा पद्धतीने आपण जर निसर्गामध्ये मिळून मिसळून राहिलो, शेतामध्ये गेल्यानंतर त्या शेतामध्ये सुद्धा आपण स्वतः काहीतरी आवडीनं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केला तर तिथे जो आनंद मिळतो ना तो बाकीच्या ठिकाणी मिळत नाही. आणि ते निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानंतर तिथे बनवण्याची जी पद्धत आहे, खाण्याची जी पद्धत आहे, त्याच्यामुळे एक वेगळीच मानसिकता तयार होते. मुलांमध्ये एक बॉन्डिंग तयार होतं, फॅमिलीमध्ये एक बॉन्डिंग तयार होतं आणि ती मजा आपल्याला घेता येते. तर आज आम्ही इथे खूप मस्त असा नदीच्या किनारी येऊन प्लॅन बनवला आणि प्लॅन तो सक्सेस केला. चवसुद्धा मॅगीची खूप छान होती, खिचडीची पण चव खूप छान होती. आणि बऱ्याच दिवसानंतर हा प्लॅन आम्ही करत होतो आणि आज हा प्लॅन पूर्ण झाला. भेटूया पुन्हा एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. Bye bye.